नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेले 10 दिवस म्हणजे आजचा 10वा दिवस आहे. विश्व इंडियन पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांचं कराड शहर आणि परिसरातल्या अवैध व्यवसायाच्या विरोधात आज या ठिकाणी म्हणजे या 10व्या दिवस चालू आहे. 10व्या दिवसापर्यंत हे त्यांचं धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचं काल सकाळी म्हणजे पहाटे त्यांनी जे अंथरलेलं आहे, या तुम्ही मंडप बघू शकता. हा मंडप, या मंडपामध्ये जे त्यांनी बसायसाठी टाकलेलं जे कार्पेट आहे ते कार्पेटसुद्धा जाळण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इकडे तुकडे आहेत. आणि विशेष म्हणजे यांचं आंदोलन कार्यालयीन वेळेत असल्यामुळं त्यांचा जीव वाचला असं या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण सकाळ सकाळी जर कोणी या ठिकाणी अज्ञातांनी येऊन जर हे जाळण्याचा प्रयत्न केला असेल <clears throat> तर हे अतिशय घातक आहे. कराड शहराच्या या सुसंस्कृतपणाला हे घातक आहे. गेले यापूर्वी पूर्ण 3-4 वेळा यांचं याच विषयावरती आंदोलन झालेलं आहे. प्रत्येक वेळेला आश्वासन दिलं जातं, परंतु आश्वासन न पाळता पुन्हा अवैध व्यवसाय त्याच पद्धतीने चालू आहेत. त्यामध्ये ताडी आहे, दारू आहे, जुगार आहे, कबूतर काय अजून एक प्रकार आहे तो पण आहे. म्हणजे हे सगळे व्यवसाय असे राजरोसपणे सुरू आहेत. कारवाई केल्याचा फार्स केला जातो, परंतु आजपर्यंत हे व्यवसाय बंद नाहीत. उलट त्यांना धमकी आणि जीवे मारण्याचे प्रकार घडत आहेत, त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे. त्यामुळं ते पुन्हा आंदोलनाला या ठिकाणी बसलेले आहेत. तर बापूसाहेब, आपण काय म्हणाल याबद्दल?
माझे म्हणणं एवढंच आहे की कराड शहर हे यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा लागलेलं शहर आहे, विद्येचं माहेरघर आहे. अशा कराड शहरामध्ये ठिकठिकाणी गल्ली गल्लीत आणि कराड तालुक्यात देखील ही जी बेकायदा अवैध धंदे चालू आहेत या विषयात आम्ही वारंवार आंदोलन करत आलो आहे. पण वारंवार आंदोलन करताना आम्हाला फक्त कारवाई केली असे पत्र देऊन आम्हाला उठवलं जातं. पण आता जी ह्या वेळची जी परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की आम्ही अवैध धंद्यावर आवाज उठवतो म्हणून आम्हाला धमकी देऊन जीवे मारण्याची धमकी दिली जाते. त्या प्रकारे आमचे जोडीदार संतोष वायदंडे हे पत्रकार आहेत, त्या पत्रकारांना देखील कोयत्याने तोडतो अशी भाषा वापरली जात आहे. मग आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी सामाजिक कार्य करावं की नाही असा प्रश्न पडलेला आहे. आणि पत्रकारांना हे आपल्या देशाचा चौथा आधारस्तंभ असताना पत्रकाराला कोयत्याने तोडतो अशी धमकी देणे म्हणजे हे कितपर्यंत योग्य आहे असं आम्हाला वाटतं आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की ह्या बेकायदा अवैध धंद्याचे पाळेमुळे समोर कायमस्वरूपी नष्ट व्हावं. जर पोलिसांनी जर यावर लक्ष दिलं पोलिसांनी जर आपला वचक निर्माण केला, अवैध धंद्यावर जर धाक ठेवला तर अवैध धंदेवाले धंदा करतील का हो? अवैध धंदेवाल्याने जर धंदा चालू नाही ठेवला तर सामान्य भोळी जनता तिथं ताडी मागायला, जुगार खेळायला, मटका खेळायला जातील का हो? ही जर खोकी म्हणा, ताडीची दुकानं म्हणा, ही जर पोलिसांनी दारू उत्पादन शुल्क विभागाने जर बंद केली तर कोणताही माणूस विकत घ्यायला तिथं जाणार नाही. जर विकतच भेटत नाही तर खरेदी काय करणार असा प्रश्न आहे. म्हणून ही पोलीस प्रशासनाने आणि दारू उत्पादन शुल्क विभागाने जातीने लक्ष देऊन यांचा बिमोड करावा आणि कायमस्वरूपी बेकायदा अवैध धंदे बंद करावे अशी आमची मागणी आहे.
सामाजिक कार्यकर्ते आहेत, पक्षाचे पदाधिकारी आहेत, यांनी अवैध व्यवसायाच्या विरोधात आवाज उठवायचा नाही आणि त्या संदर्भात कुणी पत्रकारांनी बातम्या करायच्या नाही. तसा प्रयत्न केला तर पत्रकारांनाही मारू, सामाजिक कार्यकर्त्यांनाही मारू, अशा पद्धतीच्या जर धमक्या येत असतील तर हे अतिशय घातक आहे. या ठिकाणी दुसरे सामाजिक कार्यकर्ते शरद देव आहेत, ते नेहमी आंदोलनात असतात, तर ते आपल्याला काय सांगतायत बघूया. तत्पूर्वी त्या आधी त्यांनी वरती एक बॅनर केलेला आहे, IG Saheb, SP Saheb, DYSP Saheb, PI साहेब, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार सुरक्षित राहणार का असा प्रश्न केलेला आहे. गुन्हेगारीवर वचक ठेवणार का? आणि खाली अतिशय हायलाईट केलेला आहे, SP साहेब सातारा जिल्ह्यात चाललंय काय, कायदा सुव्यवस्थेचे वाजलेत 12, किंवा DYSP साहेब गुंडांच्या धमकीला कायद्याचा धाक दाखवणार का? SPI साहेब शहर असो वा ग्रामीण बेकायदेशीर धंद्यांना बळ कोणाचं? एक्साईज डिपार्टमेंट निरीक्षक साहेब धाडीचा आणि कारवाईचा बेबनाव थांबणार का? असे त्यांनी उपस्थित केलेले आहेत प्रश्न. या प्रश्नावर आजपर्यंत कोणीही ठोस अधिकारी यांना आश्वासन देऊ शकलेलं नाही. आज 10वा दिवस आहे. या 10 दिवसात जर ही परिस्थिती झाली असेल, उद्या त्यांच्या जीवावर बेतलं तर याला जबाबदार कोण? तर देवसाहेब आपण काय सांगाल?
सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे जे पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे, आता ते उलटं होऊ पाहतंय की खलरक्षणाय सदानिग्रहणाय, म्हणजे सज्जन माणसांचं सामर्थ्य कमी होण्याची प्रक्रिया कराडमध्ये पोलिसांच्याकडनं 100% होती आहे. आंदोलनाला त्यांचं काय चूक आहे हो, म्हणून तर आम्ही त्यांच्याबरोबर उपोषणाला बसलोय. आता हा मनुष्य गरीब आहे, याच्यावर आरोप होतील की बाबा हा तडजोडीसाठी बसलाय, काहीतरी पैसे मिळवायसाठी बसलाय. पण या कराड शहरामध्ये किती मटक्याच्या संदर्भात खून झाले हो, किती बदनामीच्या संदर्भात खून झाले हो, अनेको गोष्टी त्या अशा आहेत की त्या गोष्टी टाळता येत नाहीत असं नाही. काल संध्याकाळी हा ग्रस्त इथनं निघून गेल्यानंतर या जाळपोळीचा प्रकार झाला आहे. जाळपोळीचा प्रकार हा अत्यंत गंभीर असतो.
माझं एवढे आता हे जाळपोळ झालं, 10 दिवस झालं आंदोलनाला बसले. माझं एकच विनंती आहे, कराड उत्तर आणि दक्षिण ही प्रतिनिधी ह्यांच्या डिपार्टमेंटवर वचक आहे का नाही? या जे अवैध धंदे करतात त्यांना हे प्रोत्साहन देतात का, असा हे सर्वसामान्य जनतेतनं बसतात. कराड उत्तरचे आमदार, कराड दक्षिणचे आमदार ह्या जे आता जे चाललेलं आहे अवैध धंदे या बाबतीत त्यांनी तात्काळ हे लक्ष घालून हे कराड तालुक्यातलं बंद करावं अशी सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे.
कराड शहरात आणि कराड तालुका, कराड दक्षिण किंवा कराड उत्तर असेल, या ठिकाणी जे आत्ता नव्याने निवडून आलेले आमदार आहेत, या आमदारांनी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून जे आंदोलन चिरडण्याचा प्रकारच आहे हा, किंवा पत्रकारांना धमकी, म्हणजे हा प्रकार बीडकडे जातो की काय? कारण बीड कराडचं बीड होऊ नये असं वाटतं, कारण सध्या परिस्थिती फारच भयंकर आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण पाहतोय तर असे हल्ले वाढतायत, हल्ले करतायत लोक, लोक जीवानिशी जात आहेत. तर यापूर्वी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा जे एक्साईज डिपार्टमेंट असेल यांनी या अवैध व्यवसायांना नक्कीच लवकर आळा घालावा आणि कार्यकर्त्यांना पुन्हा आंदोलन करायला लागू अशी परिस्थिती निर्माण होऊ नये. धन्यवाद. Sharad Gade, महामंथन.